फ्रेंड, तर आता सकाळचे नऊ वाजले आणि इकडे माझं चालू आहे स्वयंपाक. तर भाजी तयार करून झाली आहे, दाखवते मी. हे बघा, मस्त अशी बटाट्याची भाजी बनवली आहे, काळी बटाट्याची भाजी. पिल्लू पण उठलंय वाटतं. आणि इकडे बाजरीच्या भाकरी पण चालू आहे. मिस्टरांना बघा काही चपात्या बनवल्या, त्यांना चपात्या आवडत्या मिस्टरांना त्यामुळे. आणि इकडे आत्या मामा त्यांच्यासाठी बाजरीच्या भाकरी पण चालू आहे. आणि पिल्लू पण उठले वाटतं, झोपेली होती ती पण. उठली बाबा तू? हे पिल्लू उठले तू बाबा? हा काय आहे? हा अरे बाबू, अरे बाबू, हो घेते, चाल तुला घेऊ, तुला घेऊ, घेते हा पिल्लू, थांब हा तुला घेते. शिवण्या कशी खेळती आता, पिल्लू कसं खेळतंय ये पिल्लू कसं खेळतंय बाई, एकटंच. झोप झाली, मेकअप झाला, हा आता मस्त खेळायचं काम चालू आहे. सायकल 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 खेळा, सायकल सायकल खेळ बाई पिल्लू, खेळा सायकल सायकल खेळा. आम्ही कसे सायकल खेळतो बघा बघा बघा. सायकल ए सायकल सायकल खेळती तू, सायकल सायकल खेळती. तोंडात हात नाही घालू बाबा पिल्लू, तोंडात हात नाही घालू, नाही घालू, नाही घालायचा तोंडात हात, नको ना, नको नको, हात नाही घालू. कुठे कुठे गड्या, कुठे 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 लपलं गड्या पिल्लू, कुठे लपलं हे पिल्लू? हा दिसलं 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 हे पिल्लू. हा तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि काल गणपती बाप्पा विसर्जित झाले आणि आज रविवारी प्रत्येकजण करणार आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी असणार आहे हम्म, बिर्याणी, मटण, मासे, ज्याला जे आवडेल ते आवडणीवर.
बिर्याणी.
तर आज मस्तपैकी आत्याने बिर्याणी आणि सुकं पण बनवलं आहे. तर कसं बिर्याणी जास्त आवडती ना <laughs> कोणाला, सगळ्यांनाच आवडती, त्यामुळे आत्याने बनवले आज मस्त सुकं आणि बिर्याणी.
सगळ्यांना
आणि मी काय बाळापैच होते आज. बिर्याणी कधी झाली मामा?
एकदम मस्त, भारी, एकदम सुक्क आहे बिर्याणी आहे, निवांत खायचं,
बरी झाली ना? हां हां
ते अजून आहे.
टेन्शन नाही.
हां
थोडी बिर्याणी फिक्की केली म्हटलं तू पण खाशील, नाही तर चरचरीत राहिली आपली बिर्याणी.
हां
रुपाची पुरी असल्या तर लय भारी मजा येते.
हां.
हा ना.
तर येणार आहे ना सोमवारी, तर आज रविवार आहे, रविवारची बनवली मस्तपैकी अशी सुकी संध्याकाळी आत्याने बिर्याणी आणि सुकं बनवलं आहे.
त्यांना लय आवडत.
आणि सुकं कसं बिर्याणीसोबत भारी लागतं आहे ना सुकं.
हम्म.
हम्म.
कसं राहतंय लय भारी.
एकदमच नंबर.
हम्म.
घ्या जेवायला.
हा
स्वयंपाक लवकर होतो पण असा.
हम्म.
हा
स्वयंपाक सगळा अक्काने केलाय आज.
हा बिर्याणी पण आणि सुकं पण आत्यानेच बनवलं आहे.
घ्या खाऊन मग काय.
हा.
याच्यातून तुम्ही पण.
कोणची.